नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जवसाच्या लाडूची रेसिपी. एक नंबर लाडू खायला लागतात आणि बनवायला अगदी सोपे आहेत. चला मग उशीर न करता रेसिपी सुरू करूयात. तर मी इथं मध्यम आकाराच्या दोन वाट्या जवस घेतलेला आहे. जवस मस्त खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायचं. तर वजनी मापामध्ये म्हणतात तर अडीचशे ग्रॅम जवस आहे. तर जवस भाजण्यासाठी पाच सहा मिनिट लागतात. लो टू मिडियम गॅसवर जवस भाजून घ्यायचं. आणि काय आहे ना, जवस भाजलं की वरती तडतड तडतड उराय उडायला सुरू होतं आणि जवस भाजल्यानंतर जवसाचा मस्त सुवास हा पूर्ण घरात दरवळतो. जवस हे ना खूप गुणकारी आहे. जवस खाल्ल्याने त्वचा चमकदार होते, निरोगी माणूस निरोगी राहतो. तसंच जवस खाल्ल्याने दात निरोगी राहतात. जवस खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. जवस खाल्ल्याने एकदम मूड फ्रेश राहतो. जवसामध्ये ओमेगा ओमेगा थ्री ॲसिड भरपूर प्रमाणात असते, जे हृदयविकारासाठी खूप फायदेशीर आहे. तसंच जवसामध्ये प्रोटीन, फायबर यांचा हे खूप चांगल्या प्रकारे असतात, म्हणून वजन कमी करण्याला देखील जवस मदत करतं. जवस रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यात देखील मदत करतं. जवसामुळे मधुमेह जे आपली शुगर असते त्याच्या त्याच्यावरही नियंत्रण ठेवता येतं. तसंच जवसामध्ये फायबर खूप चांगल्या प्रकारे असतं, म्हणून आपली जी पचनक्रिया आहे ना ते जवस सुधारतं. तसंच जवसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम या प्रकारचे पोषक तत्व असतात, ज्याने आपले हाडं खूप मजबूत होतात. आणि जवस जे आहे ना ते आपल्या हाडकांना वंगणाचं काम करतं. गुडघेदुखी असेल तर एकदम चुटकीमध्येच गुडघेदुखी जवस खाल्ल्याने राहते. रेग्युलर जर तुम्ही जवस दररोज तुमच्या जीवनात सामील करून घेतलं किंवा दररोज एक जवसाचा लाडू खाल्ला तर तुमची गुडघेदुखी शंभर टक्के राहते. तसंच जवस खूप साऱ्या पोषक तत्वाने भरलेलं आहे, म्हणून तुम्ही नॉर्मली आपल्या डाएटमध्ये जवस सामील करून घ्यायलाच हवं. तर आता जवस आपलं भाजून झालेलं आहे. तर आता पुढं मी घेतलेले आहेत, तर आता इथं मी घेतलेले आहेत डांगरच्या शंभर ग्रॅम बिया, सोबतच सूर्यफुलाच्या शंभर ग्रॅम बिया. आता ह्या दोन्हीही तेलबिया आहेत. तर आपल्याला छान असं इथं खरपूस लाल रंगावर या दोन्हीही बिया भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं मस्त माझ्या बिया भाजून झालेल्या आहेत. तर या बिया मी काढून घेते. बिया काढून घेतल्यानंतर परत त्याच कढईत आपल्याला थोडंसं दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर इथं मी थोडासा डिंक घालून घेते. म्हणजे इथं हा पन्नास ग्रॅम डिंक आहे. डिंक छान मस्त तळून घ्यायचा आहे आपल्याला तुपामध्ये. तुम्ही पाहू शकता मस्त असा डिंक फुललेला आहे. फुललेला डिंक काढून घ्यायचा आणि परत त्याच कढाईमध्ये थोडंसं तूप तूप घालून थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम, खूप जास्त नाहीत. आता हे काजू बदाम मी मोजून वगैरे घेतलेले नाहीत. वीस पंचवीस बदाम असते ना, वीस एक बदाम, वीस पंचवीस काजू, या पद्धतीने काजू बदाम घेतलेले आहेत. काजू बदाम ही मस्त लालसर रंगावर भाजून घेतले. बदाम भाजून झाले की लगेचच कढाईमधून काढून घ्यायचे. बस मिनिटभरातच हे बदाम काजू भाजून होतात. आता ज्या सर्व जिन्नस आपल्या भाजून घेतलेल्या आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर मी मिक्सरच्या भांड्यात जवस टाकून घेते आणि जवसाला मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर मी इथं जवस मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. इथं जवस मिक्सरमधून फिरून झाल्या की लगेचच आता आपण याच्यामध्ये सर्व बिया मिक्स टाकून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये काजू, बदाम आणि भोपळ्याच्या सूर्यफुलाच्या बिया. तर इथं इथं बिया मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. सोबतच त्याच्यातच काजू बदामही टाकून घेतले आणि छान मस्त असे मिक्सरमध्ये फिरून घेतले. आता डिंक देखील मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतला. फिरून घेतलेला डिंक इथं सर्व बॅटरमध्ये घालून घेतला. आता हे जे बियाचं बॅटर आहे, जवसाचं बॅटर आहे, म्हणजे जे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत ते अगोदर हाताने छान मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता गॅसवर जी कढई ठेवलेली होती परत त्या कढाईकडे जायचं. त्या कढाईमध्ये परत दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तूप घालून ज्या वाटीने आपण दोन वाट्या जवस घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी खिसलेला गूळ घ्यायचा. तर इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला तुपामध्ये टाकून छान गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तर फक्त दोन मिनिटातच आपला गूळ इथं तयार होऊन जातो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपल्याला गुळाची चाचणी वगैरे करायची नाही, फक्त गूळ गरम करून घ्यायचा आणि लगेचच गरम झालेला गूळ बॅटरमध्ये टाकून घ्यायचा. गूळ बॅटरमध्ये टाकून छान चमच्याने मिक्स करून घ्यायचा. तर इथं गूळ मी छान मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता गूळ मिक्स केल्यानंतर आपल्याला बॅटर परत एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर हाताने छान गुळात गूळ मिक्स करून घेतला बॅटरमध्ये आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला परत मिक्सरमध्ये फिरून घेतलं. मिक्सरमध्ये फिरून घेतल्यानंतर आता याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. जर तुमच्या तुमच्या बॅटरचे लाडू बनवून तयार होत नसतील तर तुम्ही थोडंसं परत वरतून तूप घालून लाडू बांधून घेऊ शकता. पण नॉर्मली डायरेक्ट असं मिक्सरमध्ये बॅटर फिरून घेतलं की लगेचच लाडू बांधून तयार होतात. आता याच्यात मी तुपाचं प्रमाण थोडंसं कमीच वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं जास्तही तूप तुम्ही वापरू शकता. तर इथं मस्त आपल्या इथं थोडं थोडं बॅटर हातावर घेऊन एक एक लड्डू बन बांधून घ्यायचा. मस्त असे लड्डू बन बांधून तयार होतात आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागतात आणि खूप हेल्दी आहेत. तर सर्व लाडू माझे इथं बांधून झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली.